माझ्याकडे साधारण एक 2-3 वर्षाआधीची घटना आहे. सकाळी OPDवरती एक पेशंट आला, साधारण 12च्या दरम्यान आला होता. त्याचे जबडा मोडला होता हे मला क्लिअर दिसत होतं. हिस्ट्री घेतल्यावर असं कळालं की त्याचं आणि त्याच्या भावाचं पहाटेचं रानात भांडणं झाली, मारामारी झाली आणि त्याच्या भावाने कुऱ्हाड याच्या तोंडावरती मारली होती. साधारण 5 वाजता त्याचा जबडा मोडला होता. माझ्याकडे येता येता त्याला 5 ते 6 तास लागले. तोपर्यंत त्या पेशंटला काही तोंड बंद करता येत नव्हतं, लाळ बाहेर पडत होती आणि दातावर दात काही टेकत नव्हते. MLC केस असल्यामुळे मला पहिलं तर ती ॲडमिट करावी लागली हॉस्पिटलमध्ये. हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केल्यावरती पहिलं काम मी त्याचं केलं की जो जबडा तुटून बाहेर आला होता तो जागेवरती बसवला, जेणे की त्याला तोंड तरी बंद करता यावं किंवा थुंकी गिळता यावी. ते झाल्यानंतर साधारण एक 2-3 दिवसानंतर मी त्याचं ऑपरेशन केलं. जबडा जागेवर आला, टेकायला लागला आणि दात वगैरे व्यवस्थित टेकायला लागले. एक महिना दीड महिना तो मला फॉलोअप देत होता. फॉलोअप झाला आणि त्याचा रिझल्ट वगैरे छान आला.